नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरती दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत जर तुम्ही पुणे जिल्ह्यासाठी अप्लाय केलेलं असेल आणि तुमच्या नावाचा समावेश प्रतीक्षा यादीमध्ये असेल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी असणार आहे, कारण प्रतीक्षा यादीमधून उमेदवारांची निवड करण्यात आलेली आहे. अर्थात या लिस्टमध्ये उमेदवारांच्या नावाचा समावेश देखील असणार आहे आणि ज्या उमेदवारांच्या नावाचा समावेश या लिस्टमध्ये असेल त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी देखील बोलवण्यात आलेले आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आज दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ही महत्त्वपूर्ण प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. पहा, ग्राम महसूल अधिकारी अर्थात तलाठी सरळसेवा पदभरती दोन हजार तेवीसमधील दिनांक अठरा आठ दोन हजार पंचवीस रोजी पदभरतीची पस्तीस पदे रिक्त झालेली आहे. पदभरती दोन हजार तेवीसचे पदभरतीचे सर्व पदे दिनांक चौदा नऊ दोन हजार पंचवीस अखेर भरण्यासंदर्भात महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यांच्याकडील पत्र दिनांक सात पाच दोन हजार पंचवीस अन्वये निर्देश देण्यात आलेले आहे. त्यानुसार जे काही पस्तीस पदे रिक्त आहेत ते पदे आता तातडीने जे काही उमेदवार प्रतीक्षा यादीमधील उमेदवार आहे त्या प्रतीक्षा यादीमधील उमेदवारांमधून निवड करून ही यादी जी काही रिक्त पदे आहे ती भरण्यात येत आहे. तर पहा, ज्या उमेदवारांच्या नावाचा समावेश या लिस्टमध्ये असेल त्या उमेदवारांकरिता कागदपत्रे पडताळणी आयोजित करण्यात आलेली आहे. पहा, दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालय पुणे अ विंग दोन दुसरा मजला येथे कागदपत्रे पडताळणी करण्यात येणार आहे. ठीक आहे, तर जिल्हाधिकारी कार्यालय पुणे याचे अ विंगमध्ये दुसऱ्या मजल्यावरती दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता तुमचे कागदपत्रे पडताळणी पार पडणार आहे. ओके, सो या संदर्भात जर तुम्ही गैरहजर असलात या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला तर नंतर तुम्हाला या पदाकरिता दावा देता येणार नाही, या निवड यादीमधून तुम्हाला वगळण्यात येणार आहे असे या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. जे उमेदवार गैरहजर राहतील त्यांना सदर पदावर रुजू होण्याचे स्वारस्य नसल्याचे गृहीत धरून प्रतीक्षा यादीतील गुणवत्तेनुसार पात्र असलेल्या उमेदवारांची निवड करून त्यांना ग्राम महसूल अधिकारी तलाठी या पदावर नियुक्ती देण्याबाबतची कार्यवाही करण्यात येणार आहे. ओके, सो ज्यावेळेस तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताल त्यावेळेस तुम्हाला जे काही तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट असतील ते सोबत कॅरी आउट करून घेऊन जायचं आहे. प्लस त्याच्या मूळ प्रती दोन स्वर साक्षांकित झेरॉक्स प्रती त्यावरती सेल्फ अटेस्टेड केलेले प्रती तुम्हाला घेऊन उपस्थित राहायचं आहे. ठीक आहे, तर यामध्ये उमेदवारांच्या नावाची लिस्ट देखील आहे आणि महत्त्वाचे तुम्हाला कोणते कोणते अत्यावश्यक डॉक्युमेंट लागणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कर करण्याकरिता ते देखील या ठिकाणी मेन्शन करण्यात आलेले आहे. ओके, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट आहे.
या लिस्टमध्ये या लिस्टची जी काही पी डी एफ असेल, जी लिंक असेल, ते आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुमचा नावाचा समावेश या लिस्टमध्ये आहे का तुम्हाला चेक करायचा आहे पी डी एफ डाउनलोड झाल्यानंतर. ओके, सो निवड यादीमध्ये आहे का प्रतीक्षा यादीमध्ये आहे ते तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. चेक करताना उमेदवारांचे नाव तसेच जन्मदिनांक, मूळ प्रवर्ग, ज्या प्रवर्गातून उमेदवाराने अर्ज दाखल केलेला आहे त्या प्रवर्गाचं नाव आणि त्याला जे काही समांतर आरक्षण लागू झालेले आहे त्या आरक्षणाचा त्यांच्या नावाच्या समोर उल्लेख करण्यात आलेला आहे आणि सामान्यकृत गुण म्हणजे नॉर्मलायझेशन झाल्यानंतर तुम्हाला किती गुण मिळालेले आहे ते देखील तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी देण्यात आलेले आहे. ओके, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट आहे पुणे जिल्ह्याकरिता पुणे जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे तलाठी पदभरती संदर्भात. ओके, सो इतरही जिल्हा परिषद सॉरी इतरही जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यामार्फत अपडेट येत आहेत. तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी अप्लाय केलं असेल तलाठी पदभरती अंतर्गत त्या जिल्ह्याची अधिकृत वेबसाईट अर्थात डिस्ट्रिक्ट कलेक्टर ऑफिसची जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे ते तुम्हाला चेक करायचं आहे. ओके, सो माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील पदभरती रिलेटेड तर तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.